सो गाईज, मी चालले आहे ट्रॉम्बेचं कोळी फेस्टिवल पाहायला, तर चला जाऊया. जेव्हा मला समजलं की कोळी फेस्टिवल चालू आहे ट्रॉम्बेला आणि लास्ट दिवस आहे, नेमकं त्याच दिवशी आपण चाललो आहे. फायनली मी आली आहे ट्रॉम्बे कोळी महोत्सवला. काय एवढी गर्दी! फुल कोळी स्वॅग सारखा एंट्रन्स सजवला होता माशांनी, शिंपल्यांनी आणि आभाळावरती तर फुल एकदम शार्क मासे, हे मासे, ते मासे, सगळ्या टाईप्सचे डिझाईन होते आणि एवढी आतमध्ये गर्दी होती. लेफ्ट हँड साईडला पूर्ण पाहू शकता फास्ट फूडचं रेंज होतं. टेस्टिंग सगळे टेस्ट करत होते फूड. हे फूड फूड झोन होतं ह्या साईडचं, फुल ऑन धमाल. आणि ह्या साईडला स्टेज होता, फुल रोषणाई झालेली सगळीकडे. आपण फास्ट फूड ॲक्टिव्हिटीज म्हणजे त्या फूड झोनमध्ये आलो तर पण आपण चायनीज वगैरे हे सगळे फास्ट फूड पाय पास्ता वगैरे आपण काय खाल्लं नाही, कारण की आपली चव लागली होती जे पारंपरिक पद्धतीने जे बनवलेले फिश खायची. गाईज, मी हा फेस्टिवल कधीच मिस नाही करत. मला माझे पप्पा इथे घेऊन यायचे माझ्या फॅमिलीसोबत, तर मी यावेळी इथे एकटीच आली आहे.
आपलं जीवन व्यतीत करणारे हे आमचे ज्येष्ठ गायक आहे.
तर मग ह्या फेस्टिवलला खूप सारे डान्स ॲक्टिव्हिटीज, त्याच्यानंतर सिंगिंग ॲक्टिव्हिटीज, मोठमोठे जे कलाकार आहेत तेही देखील आले होते.
संगीतबद्ध केलेलं आहे श्री अरुणजी जांगले या आमच्या ज्येष्ठ गायकासाठी जरा पुन्हा.
मस्त एकदम इथे मस्त मोठमोठे फिश करीज, फ्राईज पूर्ण आपल्याला इथे एकदम कोळी स्टाईल आपल्याला हे लोक बनवून देत होते. इथे कोकणातली मट मटकातली पोपटी पण होती जी मी खाल्ली, घेतली आपण. राईट हँड साईडला खूप सारे कोळी बांधवांचे स्टॉल होते, जे लोक मासे फ्राय करत, करी वगैरे बनवून, बिर्याणी, सगळ्या प्रकारचे फिशचे पदार्थ ते लोक लावले होते, जे आपण विकत घेऊन आपण ते त्यांचं टेस्ट घेऊ शकत होतो. खूप एकदम टेस्टी टेस्टी वाद वाटत होते सगळे पदार्थ. इथे खूप स्टॉल्स होते राईट हँड साईडला, जे आपण पहिलं तर पाहणी केली की कुठल्या स्टॉलमध्ये काय काय आहे. आणि ड्रॅगन प्रॉन्स पण होते. हाय हाय, मी तर मला तर असं रत्नागिरीत गेल्यासारखं वाटलं एकदम फुल ऑन. तर मग आपल्याला इथे मस्त सजावट पण पाहायला भेट भेटत होती. पापलेट तर भाई केवढा मोठा होता एक एक, सुरमई अँड ऑल. त्यांची बिर्याणी वगैरे पण ते लोकांनी ठेवलेले. See how much big the paplets are. आणि काय काय जणांनी मस्त सजावट केलेली, काय काय जणांनी देखावा ठेवलेला पूर्ण कोळी स्टाईलमध्ये. इथे तर भाई बडा बडा प्रॉन्स था. मी तर बघूनच एकदम भारी, एकदम म्हणजे पेट ही भर गया देख देख के वो सब चीजें. पूर्ण कोळी बांधव पारंपरिक पद्धतीने इथे पोशाख घालून, त्याच्यानंतरला सोनं वगैरे घालून स्वतःचे स्टाईलनी, स्वॅगनी, टेस्टनी हे लोक स्टॉल्सवरती मच्छी विकत होते बनवून बनवून, एकदम भारी tasty. Guys, this is my favourite. पूर्ण भरलेला पापलेट होता हा आणि काय प्राइस पण होता. Wow, <laughs> I just love this. हे आमचे कोंबडी वडे पण होते कोकणातले. एकदम पारंपरिक वेशामध्ये हे लोक बनवत होते सगळ्या टेस्टी टेस्टी पदार्थ. माझं हे फेवरेट आहे प्रॉ प्रॉन्स फ्राय, जे मी इथे घेतलं या स्टॉलवरती. तर मग ह्या फेस्टिवलला खूप सारे मंडळी आल्या होत्या. त्याच्यानंतर आता फ्रेंड्स फॅमिलीसोबत माणसं आली होती. मी तर इथे एकटीच आलेली, तर मी माझ्या फॅमिलीला पण मिस करत होती, पप्पांना पण मिस करत होती खूप. तर मग ह्यांनाच पाहून मला खूप आनंद वाटत होता. आणि फिश तर भाई अपना खासियत है, अपनी जान है. I I just love to have fish. कोकणातली माणसं ना, आता पोपटी कसं खायचं विसरणार, तर आपण पण पोपटी घेतली मस्त एकदम. हे मला दोनशे रुपयाला हे लोकांनी दिली. छान एकदम टेस्टी टेस्टी होती. आपण खाल्ली पोपटी. हा एकदम मस्त अप्रतिम ॲक्ट सजवण्यात आला होता इथे. स्वामी समर्थाचं सॉन्ग एक गायक गात होती आणि ॲक्ट पण ठेवला होता. तो हा पाहायला खूप सारे आहेत ना, म्हणजे स्वतःचं जेवण ठेवून ते लोक हा ॲक्ट पाहत होते. आपलं सगळं खाऊन झालं, त्यानंतरला मी इथे रिफ्रेशमेंट घेतलं, हा ज्यूस. त्यानंतर मी इथे डान्स परफॉर्मन्स एन्जॉय केला. खूप मस्त भारी एकदम गणपतीचं सॉन्गवरती हा डॉन डान्स परफॉर्मन्स होता.
सात दिवसाचा चतुर्थीचा गणपती आले घरा, गणपती आले घर. गणपती राया गजानन करतो चरणी तुझे वंदना.
तर त्या ज्यूसमध्ये जास्त बर्फच होतं म्हणून मी सेकंड अजून एक ज्यूस घेतला. मग मी वळली किड झोनमध्ये, जिथे आपलं काही काम नव्हतं, एकटं कुठे जाणार वरती. मग मी फक्त पाहत होती सगळे स्विंग्स अँड ऑल ॲक्टिव्हिटीज, सगळे काय काय करतायत. मग आपण इथे झुला बघितला, इथे भूताचा गेम पण बघितला. त्याच्यानंतरला लहान लहान मुलांसाठी पण होते इथे. त्याच्यानंतरला मग मोठा आकाश पाळणा पाहिला. पूर्ण फेस्टिवल पाहून झालं तर मग अकरा वाजलेले. तर मग मी विचार केला चला आता आपण घरी जाऊ. मम्मीनी पण फोन केला होता, तर मी चालली आहे घरी आता बसने. अकरा साडे अकरा वाजता वाजले तिथे आता. तरी पण बघा इथे आमच्या मुंबईला आपल्या चेंबूरच्या ट्रॉम्बे फेस्टिवलला एवढी भली मोठी बाहेर पण गर्दी आहे आणि तेवढीच गर्दी त्याहून दुप्पटपट्टीने बाहेर होती गर्दी.